सरकारने आम्हाला जर आरक्षण नाही दिले, आता महिला घरात कोणीही बसणार नाही. प्रत्येक महिला घरातून बाहेर पडलेल्या आहेत आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. हा आमचा तुम्हाला इशारा, शेवटचा इशारा आहे.
हा फक्त इशारा आहे. येणाऱ्या काळामध्ये हा धनगर समाज या झोपलेल्या सरकारला या ठिकाणी व्यवस्थितपणे वागू देणार नाही. त्या सर्व सरकारचा निषेध या ठिकाणी करण्यात येणार आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये हा धनगर समाज या ठिकाणी या मंत्र्यांना, प्रशासनाला रस्त्यावरती फिरू देणार नाही.
आणि फक्त आज एक झलक दाखवली आम्ही की रस्ता रोको कसा होतो. तर शासनाला जर ह्याची दक्षता नाही घ्यायची असेल तर येणाऱ्या उद्याच्या काळामध्ये 2 दिवसामध्ये फार मोठं आंदोलन उभारलं जाईल, जेणेकरून मुंबईला जाणारे सर्व रस्ते बंद पडले जातील. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन जर म्हटलं तर महाराष्ट्रातील सर्व जे आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील यांना गावबंदी सुद्धा करण्याचा निर्णय आम्ही भविष्यात घेऊ शकतो. समाज बांधव, एवढाच इशारा आम्ही देतो.
कुसमोड आणि बचेरी पिलीव भागातून जवळजवळ 100हून अधिक मोटरसायकलीची रॅली या समाज बांधवांना पाठिंबा देण्यासाठी घेऊन आलेलो होतो. त्याचबरोबर इथं आता हा शिंगणापूर चौक आम्ही जवळजवळ अर्धा तास बंद पाडला होता.
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आजपर्यंत बरेच आश्वासनं आणि बरेच या ठिकाणी मिटिंग झाल्या, मात्र या मिटिंगामधून आणि शिफारशीमधून आतापर्यंत धनगर समाजाच्या हाताला काही लागलेलं नाही. सध्याचे मुख्यमंत्री व्यस्त आहेत, त्यांना समाजाकडं आणि समाजाला आरक्षण देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाहीये. आता मिटिंग नको आहे, शिफारस नको आहे, थेट आम्हाला या ठिकाणी आम्हाला एसटीचं सर्टिफिकेट पाहिजे आणि शिफारस लवकरात लवकर करावी, अन्यथा या सरकारला या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनगर समाज त्यांची जागा दाखवेल. 2014 साली फडणवीस साहेबांनी अशीच या ठिकाणी गोड गाजर आम्हाला बारामतीमध्ये दाखवलं. पहिल्या मीटिंगमध्ये आम्हाला सरकार द्या, आम्हाला सरकार द्या, आम्ही पहिल्या मीटिंगमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ असे सांगणारे फडणवीस साहेब गेले 10 वर्ष झाले सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचे आहेत, तुमचेच सगळे या ठिकाणी प्रशासन आहे, तरी सुद्धा तुम्ही गेले 10 वर्ष झालं या समाजाला फसवताय. आज हा समाज आता फसणार नाही. येणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या असणाऱ्या भाजप सरकारला या ठिकाणी हे धनगर समाज घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद आपण या ठिकाणी घ्यायची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.